बीड ह्या ठिकाणी समता परिषदच्या माध्यमातून ओबीसी महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळासह महाराष्ट्रातील अनेक दिग्गज ओबीसी नेते देखील हजेरी लावणार असल्याचं सांगितलं जात आहे. आज सायंकाळी चार वाजता बीड शहरामध्ये हा मेळावा संपन्न होणार असून या मेळाव्यासाठी बीड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून ओबीसी समाज आपली ताकद दाखवणार आहे. त्याचबरोबर दोन सप्टेंबर रोजी राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी महत्त्वाचा निर्णय घेतला असून या निर्णयामध्ये हैदराबाद गॅजेट जे आहे ते लागू करण्याचा निर्णय झाला असल्यामुळे ओबीसींचं खूप मोठं नुकसान होणार असल्यामुळे आता ओबीसी नेते कुठंतरी एकत्र येऊन आवाज उठवत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या ओबीसींची ताकद दाखविण्यासाठी महाराष्ट्रातून बीड जिल्ह्यातून ही सुरुवात होत आहे. बीड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हा ओबीसी महा एल्गार मेळावा संपन्न होत असून या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ देखील आपली प्रमुख उपस्थिती दर्शवणार आहेत. याचबरोबर बीड जिल्ह्यातील मंत्री पंकजा मुंडे तसंच माजी मंत्री धनंजय मुंडे देखील हजेरी लावणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष जे आहे ती आज सायंकाळी चार वाजता बीड या ठिकाणी होणाऱ्या ओबीसी महाएल्गार मेळाव्याकडे लागलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, याचबरोबर हैदराबाद गॅजेट जे आहे ते लागू करू नये या प्रमुख मागणीसाठी ह्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं असल्याचं देखील सांगितलं जात आहे. हैदराबाद गॅजेट लागू झाल्यामुळे ओबीसींचं आरक्षणाचं जे अस्तित्व आहे ते धोक्यामध्ये आलं असल्याची भावना आता ओबीसी नेत्यांच्या मनामध्ये असल्यामुळे हे ओबीसी नेते आता एकत्र येत या ओबीसी आरक्षण बचावासाठी या मेळाव्याच्या माध्यमातून सरकारवर हल्लाबोल चढवणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. याचबरोबर मंत्री छगन भुजबळ ह्या मेळाव्याच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाविषयीची कशा पद्धतीने आपली भूमिका मांडतात ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर आजपर्यंत शांत असलेले दोन्ही मुंडे बहीण भाऊ ह्या ओबीसी एल्गार महामेळाव्याच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाविषयीची आपली ठाम भूमिका कशा पद्धतीने ह्या मेळाव्यामध्ये मांडणार याकडे देखील बीड जिल्ह्यासह महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्याचमुळे आता हे दोन्ही मुंडे बहीण भाऊ जे आहेत त्या ओबीसी आरक्षण बचावासाठी ॲक्टिव्ह मूडमध्ये आल्याचं आपल्याला क्षेत्र भगवानगड ह्या गडावर झालेल्या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. मराठा समाजाला जे द्यायचं आहे ते द्या, परंतु आमच्या ताटातून देऊ नका असा देखील इशारा मुंडे बहीण भावांनी ह्या मेळाव्याच्या माध्यमातून दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आज सायंकाळी बीड ह्या ठिकाणी होणाऱ्या ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा सरकारबरोबर मनोज जरांगे पाटील यांना कशा पद्धतीने इशारा देणार याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. ओबीसी महाएल्गार मेळाव्याविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.